सो हॅलो आहे गाईज, सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत किल्ला विश्रामगड येथे. समुद्रसपाटीपासून आठशे ब्याऐंशी मीटर उंचीवरती असलेला हा किल्ला अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांच्या हद्दीवरती आहे. इसवी सन सोळाशे एकाहत्तरमध्ये हा किल्ला मोरो त्र्यंबक पिंगळे यांनी महाराजांसाठी जिंकला आणि स्वराज्यात सामील केला. दक्षिण मोहिमेच्या अंतिम टप्प्यात महाराजांनी जालन्याची लूट केली. सोने नाणे दळजवाहरात घेऊन महाराज रायगडाकडे निघाले तेव्हा त्यांचे वास्तव्य सतरा दिवस या किल्ल्यावरती होते. तेव्हापासून या किल्ल्याची ओळख पट्टा किल्ला विश्रामगड अशीच आहे. किल्ला चढायला सुरुवात करताच आपल्याला मोठा असा हत्ती आणि एक तोफ दिसते. किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यात आपल्याला एक देवीचं मंदिर दिसतो. त्याचबरोबर छोट्या मोठ्या गुफा आपल्याला इथे दिसून येतात. आम्ही जेव्हा किल्ला चढायला सुरुवात केलं तेव्हा वातावरण अगदी निर्मळ होतं, पण जेव्हा आम्ही वरती गेलो तेव्हा धुक्याचं साम्राज्य अगदी पसरलेलं होतं. हा किल्ला चढताना आपल्याला कोरीव अशा पायऱ्या इथे दिसून येतात. हा किल्ला सर करून आम्ही शेवटी घेतला महाराजांचं दर्शन. महाराजांच्या जीवनाशी निगडित असलेले अनेक भित्तिचित्र इथे आपल्याला दिसून येतात. रायरेश्वरावर घेतलेली शपथ तर राज्याभिषेकापर्यंत सर्वच इथे आपल्याला बघायला मिळते. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा बाहेर खूप पाऊस चालू होता आणि मध्येही खूप अंधार होता. का कुणास ठाऊक, पण इथून जाण्याची इच्छाच होईना. शेवटी जाता जाता आम्हीही महाराजांच्या नावाची गर्जना केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराजांना मुजरा करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. अजूनही अर्धा किल्ला फिरायचा बाकी होता आणि शेवटी पोचलो आम्ही शेवटच्या टोकाला. वाऱ्याचा वेग एवढा प्रचंड होता का स्वतःचा आवाज स्वतःला येत नव्हता. या सह्याद्रीत वसलेला प्रत्येक किल्ला खूप सुंदर आहे. त्यातील हा एक किल्ला विश्रामगड. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. सर्वांना जय शिवराय.